गझल ठेवतो आपल्यासमोर की देऊनी हिरवे प्रलोभन पाळले त्यांनी मला, देऊनी हिरवे प्रलोभन पाळले त्यांनी मला, एक खुंटी ठोकुनी मग बांधले त्यांनी मला, एक खुंटी ठोकुनी मग बांधले त्यांनी मला, देऊनी हिरवे प्रलोभन पाळले त्यांनी मला. आणि शेर बघा की पेटल्यावर मेणबत्ती फेकती काडी जसे, पेटल्यावर मेणबत्ती फेकती काडी जसे, संपल्यावर काम माझे फेकले त्यांनी मला, संपल्यावर काम माझे फेकले त्यांनी मला, देऊनी हिरवे प्रलोभन पाळले त्यांनी मला. आणि केवड्याचा गंध मी त्या अत्तरांच्या मैफिली, केवड्याचा गंध मी त्या अत्तरांच्या मैफिली, घेतला अंदाज नंतर टाळले त्यांनी मला, घेतला अंदाज नंतर टाळले त्यांनी मला. आणि पुन्हा एक मतला आणि छोटे एक दोन शेर की अगोदर सत्यवादी शोधले मग पाळले गेले, अगोदर सत्यवादी शोधले मग पाळले गेले, खरे जे बोलले त्यांनाच नंतर मारले गेले, खरे जे बोलले त्यांनाच नंतर मारले गेले, अगोदर सत्यवादी शोधले मग पाळले गेले. आणि तशी तर आमिषे होती इथे आभाळ देण्याची, तशी तर आमिषे होती इथे आभाळ देण्याची, मनातील काजवे देखील सगळे चोरले गेले, मनातील काजवे देखील सगळे चोरले गेले. आणि स्वतःला देव समजून भक्त केले सर्व दुनियेला, स्वतःला स्वतःला देव समजून भक्त केले सर्व दुनियेला, दिवा बनवून जनतेचा निरंतर जाळले गेले, दिवा बनवून जनतेचा निरंतर जाळले गेले, अगोदर सत्यवादी शोधले मग पाळले गेले. आणि कथानक तू उन्हाचे पोळल्याचे वेदनादायक, कथानक तू उन्हाने पोळल्याचे वेदनादायक, बघू जे पाय जे जे सावल्यांनी पोळले गेले, बघू जे पाय जे जे सावल्यांनी पोळले गेले. आणि या गझलेचा शेवटचा शेर आणि आपली रजा की कुपीच्या अत्तरागत राज येथे घमघमू शकतो, कुपीच्या अत्तरागत राज येथे घमघमू शकतो, म्हणून तर मैफिली बाहेर त्याला ठेवले गेले, म्हणून तर मैफिली बाहेर त्याला ठेवले गेले. धन्यवाद.